नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी महापालिका मराठी मुलांची शाळा क्रमांक 26 मधील इयत्ता दुसरी ते पाचवीमधील 8 विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाली. विद्यार्थ्यांना जेवण दिल्यानंतर त्यांच्या भाजीमध्ये उंदराची शेपूट असल्याचे निदर्शनात आले. विद्यार्थी शाळेतून घरी गेले असल्यास त्यांची प्रकृती खराब झाली. सर्व बाधित झालेल्या विद्यार्थ्यांना सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेले आहे. घटनेला 24 तास होऊन गेले तरी या घटनेशी संबंधित असलेल्या व्यक्तींवर मनपा प्रशासनातर्फे कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. बाधित असलेल्या विद्यार्थ्यांचे पालकांनी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी मनपा प्रशासनाकडे गेले असल्यास त्यांना टाळाटाळीचे उत्तर देण्यात आले. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकज सापळे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे जाऊन बाधित झालेल्या विद्यार्थ्यांची व पालकांची भेट घेतली व प्रशासनाला आवाहन करण्यात आले की संबंधित व्यक्तीवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
मनपा शाळा 26 नंबर दुसर इथे काल विषबाधा झाली मुलांना, त्यांच्या खिचडीमध्ये उंदीर निघाला आणि पालक जवळपास 10 ते 12 हे लहान मुलं इथे ॲडमिट आहे. इथे सगळे पालक लोक मनपा प्रशासनाकडे गेले असल्यास त्यांनी म्हटलं की आम्हाला काही सांगू नका, हे हेडमास्टरला सांगा. हा टाळाटाळपणा पूर्ण प्रशासन करत आहे. इथे कारवाई तर करतच नाही, मात्र कोणावर जबाबदार कोण त्याच्यावर सुद्धा कारवाई करत नाही. लवकरात लवकर संबंधित जे जे याच्यात असणार दोषी त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. इथे जर या लहान मुलांना काही झालं तर याचं पूर्ण जबाबदार हे प्रशासन राहणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.